मन मंदिरा गजर भक्तीचा.
म्हणून अशा पद्धतीने महाराज बघा ना, 2020 ला लॉकडाऊन होता गड्या, लॉकडाऊन. तुम्ही आपण सगळे जो लाख रुपये कमवत होता तो सुद्धा घरी होता गड्या. टाळ विना सगळं बंद होतं, एसटी बंद होती, सगळे सगळे मोठ्या महाराजांपासून तर सगळेचे सगळे घरी होते गड्या. पण एक म्हणजे आमचा भारतीय सैनिक नौजवान आहे ना, त्या सीमेवर तैनात होता गड्या, सीमेवर तैनात होता. काय त्याग असेल गड्या, काय त्याग असेल जीवनामध्ये, कशी परिस्थिती आहे सांगतेत नाही महाराज. पहिला मुद्दा हा आहे का एकाही जवानाला कोरोना झाला नाही. बघा काय दृढ सेवा आहे गड्या त्यांची, काय दृढ सेवा आहे. कधी कसा प्रसंग ओढून येईल सांगतेत नाही यांना त्यांच्या जीवनामध्ये. कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. कर चले. काय प्रसंग आहे, किती त्याग किती असतो महाराज त्यांच्या जीवनात. बॉर्डर पिक्चर मध्ये गीत हे बघा आपण, त्याग किती आहे. त्यांनाही तुमच्या आपल्यासारखं परिवारात जीवन जगावंसं वाटतं. तुम्ही आपण आपल्या एका कुटुंबाचा विचार करतो अण्णा, पण ते भारतीय सैनिक म्हणलं की हा संपूर्ण भारत देश माझं कुटुंब आहे, ही जबाबदारी माझी आहे, हा विचार करणारे एकमेव फक्त आमचा भारतीय सैनिक आहे महाराज, आमचा भारतीय सैनिक आहे. किती त्याग आहे त्यांच्या जीवनात. है गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या, वो मेरे गाँव जा मेरे दोस्तों को सलाम दे, वही थोड़ी दूर है जो घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पाव को छू के जरा उसे उसके बेटे का नाम दे. संदेशे आते हमें तड़पाते हैं, चिट्ठी आते हैं, मुझे जाते हैं कि घर कब आओगे, फिर कब आओगे, कि तुम बिन ये घर सोना सोना है.
भारत माता की. वाजा वाटली तर वाजा, नाही तर घरी गेल्या आहे का? बरोबर. हर कर्म अपना करेंगे, है वतन तेरे लिए, दिल दिया है जान देंगे, है वतन तेरे लिए, दिल दिया है जान देंगे, है वतन तेरे लिए. तू मेरा धर्मा, तू ही मेरा अभिमान है. भारत माता की. म्हणून महाराज कीर्तनातून भारतीय सैनिकाची सुद्धा आठवण झाली पाहिजे, आठवण झाली पाहिजे. आणि जाताना 2 मिनिटात फक्त छत्रपती शिवाजी महाराज संभाजी घ्यायचं का? बोर तर नाही झाले ना बोर बघा बा, ते तुमचं जर जर वेळ झाला असेल तर घेतो मी, महाबिरड घेतो बा उडून, आहे का नाही? तसं तरी काय एवढं घेऊ का 2 मिनिटं छत्रपती शिवाजी महाराज? ऐका पोरं घ्या म्हणा. ऐका, कोणाला म्हणा महाराज छत्रपती शिवाजी महाराज? ऐका एकच मिनिट. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजे. 2000 सैन्याबरोबर एकटा खंड लढतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. 32 तासात दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. 1.5 तासात दुश्मनाला तंबूत पळून सोडतो त्याचं नाव धनाजी. अरे वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना मिळून स्वराज्याची निर्मिती करतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. कुणाला म्हणायचं शिवाजी? वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेणारा, वयाच्या 27व्या वर्षी अफजल खानचा समाचार घेणारा, वयाच्या 31व्या वर्षी औरंगजेबचा समाचार घेण्यासाठी आग्र्याला जाणारा, वयाची 51 वर्षे जीवन जगणारा आणि वयाच्या 35व्या वर्षी हातामध्ये तलवार घेऊन या महाराष्ट्राच्या आणि या महाराष्ट्राच्या मातीसाठी लढणारा या जगातला एकमेव वीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. जरी होता शिवाजी राजा, जरी होता शिवाजी राजा, नाही केली माझ्या सुखी राहे प्रजा. विचार करो न्याय देणार, विचार करो न्याय देणार, माय बहिणीची इज्जत राखणार. धन्य धन्य शिवाजी सरदार धीरजी,
धन्य धन्य शिवाजी सरदार वीरजी, सरदार वीरजी.
हो ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे, करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा भार, शाहीर हा महाराष्ट्राचा भार. शंभूराजाचं गात गुणगान धीरे धीरे. ऐका, संभाजीराजे कसे होते? भरदार छाती तरी होता शिवाजी राजा, जरी होता शिवाजी राजा, नाही केली मजा, सुखी राहे प्रजा. विचार करो न्याय देणार, विचार करो न्याय देणार, माय बहिणीची इज्जत राखणार. धन्य धन्य शिवाजी सरदार धीरे धीरे.
धन्य धन्य शिवाजी सरदार वीरजी, सरदार वीरजी.
हो. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे, करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा भार, शाहीर हा महाराष्ट्राचा भार. शंभूराजाचं गात गुणगान धीरे धीरे. ऐका, संभाजीराजे कसे होते? भरदार छाती.
मन मंदिरा गजर भक्तीचा.